whales This is a toy This is a toy This is a toy And Yes I Trustee Этот 案 आज धाराशिव शहरामध्ये हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून तसेच हिंदुहदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं शिवसेनेनं ज्या ज्येष्ठ शिवसैनिकांनी या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं लोटो लावलं अशा सर्व शिवसैनिकाच्या हातून या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करण्यात ले। आलं आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली शिवसेकांना शिवसैनिकांना काय शिवसैनिकाला माझी नम्र विनंती आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज निवडणुकीमध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये हा शिवसेनेचा बाल्य आहे या धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्व स्थानिक स्वराज संस्थेमध्ये शिवसेनेचा भाग पडतो शिवसेनेमध्ये दोन गट झाले काय सांगाल त्या शिवसेनेमध्ये गट नाही तो शिंदे गट आहे आणि त्यांना फक्त बाळासाहेबांचं प्रेम फक्त निवडणुकीपुरतं त्यांना आठवतं यावर्षी त्यांना विसर पडलेलं आहे त्यांनी फक्त निवडणूक आठवड्यासमोर ठेवून त्यांना फक्त बाळासाहेबांचं प्रेम आठवतं निवडणुका झाल्या की ते बाळासाहेबांना विसरून जातं